नमस्कार, आज आपण इथे अतिशय झणझणीत, चमचमीत आणि तिखट अशी कोल्हापुरी मिसळ करणार आहोत. घरात मुलाचे बड्डे पार्टी असू दे किंवा कोणी अचानक पाहुणे येणार असू दे, कोणताही सण असू दे, आपण झटपट बनवू शकतो. अगदी पोटभरीचा असा हा नाश्ता होतो आणि मुख्य म्हणजे सगळ्यांच्या अतिशय आवडीचा आहे. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे 2 कप मोड आलेली मटकी घेतलेली आहेत. मी इथे ही मटकी पहिल्यांदा मोड आणून घेतलेली आहेत. मटकी पहिल्यांदा स्वच्छ धुवायची, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ती एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायची. संध्याकाळपर्यंत खूप छान असे मोड येतात. या प्रकारे इथे मी मोड आणून घेतलेली मटकी घेतलेली आहे, एका स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. पूर्ण मटकी धुतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, पाव चमचा हिंग घालून चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायची नाही, थोडीशी कोरडीच ठेवायची, नाहीतर मटकी जास्त अगदी मऊ अशी शिजतात. या प्रकारे अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि आता मी याच्या कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेते आहे. आपला कुकर इथे होतोय तोपर्यंत एक पॅन इथे गॅसवरती गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता मी खडा मसाला भाजून घेणार आहे. इथे एक चक्री फूल घेतलेलं आहे, 2 दालचिनी घेतलेले आहे, 4 लवंगा आणि एक 5-6 काळी मिरी घेतलेली आहे आणि हे मी असं कोरडंच भाजून घेणार आहे. कोरडं भाजून घेतल्यामुळे ते मिक्सरमध्ये अगदी बारीक दळलं जातं. आता तुम्ही पाहू शकता थोडेसे पांढरे असे चट्टे त्याच्यावरती पडलेले आहेत, म्हणजे आता हे आपलं भाजून झालेलं आहे, एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये इथे 1 वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आपल्याला 1 मिनिटं व्यवस्थित असं सोनेरी कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचा आता कलर चेंज झालेला आहे. आता हे पण एका डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे. पुन्हा त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा इथे तेल घातलेलं आहे आणि 1-2 मोठे कांदे मी रफली असे कापून घेतलेले आहेत, मोठे मोठे उभे काप केलेले आहेत आणि ते सोनेरी असे ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे परतून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी मी टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे. टोमॅटोही आपल्याला कांद्याबरोबर इथे परतवून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे, अगदी थोडासा मऊसूत असा टोमॅटो व्हायला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आता हे आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आणि कांदा तिन्ही मिळून छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला 1 ते 2 मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे चांगलं आणि आता हे गार करून घ्यायचं आहे. गॅस इथे बंद केलेला आहे. इथे डिशमध्ये आपण खडा मसाला आणि भाजलेलं खोबरं ठेवलं होतं, ते पूर्ण थंड झालेलं आहे. आता ते मिक्सरमधनं आपण ग्राइंड करून घेऊया. पहिल्यांदा इथे खडा मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर सुकं खोबरं जे आपण भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा सगळं घालायचं आहे आणि दोन्ही मिळून मिक्सरमधनं अगदी बारीक असं पावडर याची तयार करून घ्यायची आहे. इथे मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता हे जी पावडर आपण तयार करून घेतलेली आहे त्याच्यामध्येच आपण जे कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट परतवून घेतलेलं आहे ते सगळं घालायचं आहे आणि त्याच्यामध्येच ही पण पेस्ट तयार करून घ्यायची आणि सगळं एकत्र ग्राइंड करून घ्यायचं आहे. या प्रकारे आता इथे मी सगळं इथे ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि इथं कुकरची शिट्टी पण गार झालेली आहे आणि आपली मटकी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. 2 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित अशी मटकी शिजलेली आहेत आपली. आता इथे गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 1 चमचा याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि जिरे आणि मोहरी चांगली तडतडायला लागल्यानंतर आपण जो मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे तो सगळा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता हा मसाला तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता घालतेय. तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्ता घातला तरीसुद्धा चालू शकतो. आता पुन्हा हा मसाला मी चांगला परतून घेते तेलामध्ये. तेलामध्ये मसाला परतवल्यामुळे मिसळीला टेस्ट खूप चांगली येते, कच्चा मसाला राहता कामा नये. या प्रकारे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मी मसाला इथे चांगला परतवून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, एक मोठा चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे इथं रेग्युलर मिरची पावडर घातलेली आहे आणि इथं 2 मोठे चमचे मी इथे मसाला घातलेला आहे, आपला गरम मसाला. 1 चमचा साखर घातलेली आहे आणि इथे चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. मीठ आपण मटकीमध्ये सुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता तो अंदाज घेऊनच इथे मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा मोठा घातल्यामुळे कलर खूप छान येतो. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता आणि मी रेग्युलर तिखटवाली मिरची आहे ती 2 चमचे इथे घातलेली आहे. आता हे छान असं मी 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून एक 2 ते 3 चमचे इथं पुन्हा पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे आपला मसाला खाली लागत नाही किंवा करपतसुद्धा नाही. आता एक 5 मिनटं आपल्याला हा मसाला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि मसाला एक 5 मिनटं शिजवून घेते. म्हणजे आपण जे तिखट, मीठ, धणा पावडर जी घातलेली आहे ती याच्यामध्ये छान याचा वास उतरतो. आता एक 5 मिनटं झालेली आहे, झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असा वरती तवंग आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. इतपत तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली मटकी आहेत ना ती सगळी घालायची.
मटकी याच्यामध्ये व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायची आहेत. आपली मटकी शिजलेलीच आहेत, त्याच्यामुळे आता पुढे फार शिजवायला लागत नाही. फक्त मसाल्याचा मात्र कच्चेपणा पूर्णपणे जाणं आवश्यक आहे, ना म्हणजे त्यानुसारच आपली मिसळीची टेस्ट येते. आता इथे मी गरम पाणी पहिल्यांदाच पातेल्यामध्ये तापवून घेतलेलं आहे आणि इथे गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती मिसळ पातळ पाहिजे त्यानुसार इथे पाणी ॲडजस्ट करून घालायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे. उकळलेलं पाणी घातलं तर तवंग असा वरती छान येतो अगदी. मिसळीला जर तुम्हाला तवंग पाहिजे असेल तर गरम पाणी घालायचं. त्यानंतर ह्याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे एक मोठा चमचा. गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. 5 मिनटं इथे मी झाकण ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे मटकीमध्ये छान हे सगळे आपले जिन्नस जे आपण मसाल्याचे घातलेले आहेत ते छान उतरतात. आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ऑलमोस्ट आपली ही इथं मटकीची झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. खूप छान तवंगसुद्धा आलेला आहे. स्लो गॅसवरती झाकण काढून आता 5 मिनटं हे उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर आपला कट हा मोडतो असं म्हणतात. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आणि बारीक गॅसवरती छान हे शिजू द्यायचं आहे 5 मिनटं. आत्ता जरी तुम्हाला हा कट पातळसर वाटत असेल तरी जेव्हा हे थंड होईल तेव्हा अगदी दाटसर असा होतो. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता थंड झाल्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते की किती छान असा कट आलेला आहे वरच्या बाजूला, तुम्ही पाहू शकता. आपली इथं कोल्हापुरी झणझणीत चमचमीत अशी मिसळ तयार झालेली आहे आणि हा कट जो वरती आलेला आहे तो मी आता एक सेपरेट काढून घेणार आहे आणि त्यानुसार इथे मी तुम्हाला कोल्हापूरला कशी मिसळ सर्व करतात ते दाखवते. इथे पहिल्यांदा हा कट जो असतो नाही का तो वरचा एका बाउलमध्ये असा काढून घ्यायचा आणि तो सेपरेट ठेवायचा. तुम्ही पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे. बघितल्यानंतरच अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही मिसळ आपली तयार झालेली आहे आणि कट तर अगदी भारी दिसतोय. एका बाउलमध्ये मी कट काढून घेतला, एका बाउलमध्ये मी इथे फरसाण घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. डिशमध्ये मी इथे फरसाण घातलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जी मिसळ केलेली आहे ती सगळी घालायची आहे. इथे पाव घेतलेला आहे आणि जो कट असतो तो वरतून घालायचा. दिसतानाच इतकी टेम्पटिंग अशी दिसते ना, खूप मस्त. बघितल्यानंतरच असं तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. वरतून बारीक चिरलेला कांदा घालायचा, पुन्हा फरसाण घालायचं आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची. मस्त झणझणीत आपली इथे कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. जनरली कोल्हापूरला पावच्या ऐवजी ब्रेडचा वापर केला जातो. तुम्ही इथे पाव किंवा ब्रेड दोन्हीपैकी काहीही वापरू शकता.
कोणी घरी पाहुणे आले, कुठला सण असू दे, पटकन काही करायचं असेल तर हा मस्त बेत होतो. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती आणि माझा व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन चटपटीत मस्त अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.